नमस्कार, प्रभात समाचारमध्ये आज मी नालासोपारा शिंदेगट शिवसेना शहर सचिव संजय मोरे यांचं खूप खूप हार्दिक स्वागत करतो. आज हे प्रभात समाचार कार्यालयामध्ये उपस्थित आहे. गेले अनेक दिवस आपण प्रभात समाचारच्या माध्यमातून वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये होऊ घातलेल्या इलेक्शनवरती चर्चा, इच्छुक उमेदवार आणि नेत्यांच्या मुलाखती घेत आहोत. शिंदे गटाचे नालासोपारा शहर सचिव मोरे साहेबांना मी असं विचारेन की येणारी ही महानगरपालिकेची निवडणूक आहे, ही अटीतटीची निवडणूक आहे आणि तुमची जी जबाबदारी आहे शहर सचिव या नात्याने शिंदे गटाची नालासोपारामध्ये फार महत्त्वाची आहे. जवळजवळ 9 जे प्रभाग आहेत त्या 9 प्रभागामध्ये तुमचं कार्य चांगल्या प्रकारचं चालू आहे, तुमचे कार्यकर्ते तिथे आहेत. साहेब, काय सांगाल, येणारी ही निवडणूक कशा पद्धतीने असेल आणि तुम्ही कशा पद्धतीने त्याला सामोरे जाणार आहेत?
धन्यवाद. प्रथम पहिले प्रभात समाचारला शुभेच्छा देतो. आणखीन तुम्ही आता जर सांगितलं की येणारी जी निवडणूक आहे ही फार अटीतटीची होईल, हे बरं झालं तुम्ही तुमच्याकडे तो रिपोर्ट आला आहे की येणारी निवडणूक अटीतटीची होणार आहे. म्हणजे याचा अर्थ की बाबा आम्ही शिवसेनेवाले कुठेही कमी नाही, आमची तयारी पूर्ण झालेली आहे. जर आमची तयारी नसती तर तो निवडणूक ती अटीतटीची झाली नसती, परंतु आता तयारी पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे सन्माननीय जिल्हाप्रमुख श्री निलेशजी तेंडुलकर यांच्या आदेशान्वये तसंच प्रतापजी सरनाईक आहेत जे पालघर जिल्हा संपर्क मंत्री, यांनी जो जनता दरबार घेतला आणि त्यांनी जे इकडे लीड घेतलेलं आहे त्याच्यामुळे बरीचशी कामं सोपस्कर होत गेली. आमची जी कामं मागच्या 2 वर्षापासून जी रखडलेली होती, जो पत्रव्यवहाराच्या पद्धतीने कामं रखडली होती, ती 9च्या 9 प्रभाग समितीमध्ये मार्गी लागलेली आहे. त्याच्यामुळे सेनेच्या ज्या सीटा आहेत, ज्या जागा आहेत, शहर सचिव म्हणून तुम्हाला सांगतो, प्रभाग नालासोपारामध्ये असणारे जे प्रभाग आहेत त्याच्यामध्ये 9 नंबर आहे, 10 नंबर आहे, 11 नंबर आहे, 12 नंबर आहे, 13 नंबर आहे, 15 नंबर आहे, 16, 17, 18, 19, 20 आणि 21 असे 9 प्रभाग आहेत. 9च्या 9 प्रभाग समितीमध्ये शिवसेनेचे उमेदवार अतिशय ताकदीने उतरणार, दमदारपणाने उतरणार आणि लोकांच्या समोर कामाचा आढावा घेऊन उतरणार. त्याच्यामुळे ही लढत अतिशय अटीतटीची म्हणा किंवा ती आमच्या बाजूने फार सोपेस्कर पद्धतीने जाणार.
सर, अटीतटीची तुम्ही म्हणताय, पण तुमची महायुतीची जी फार मोठी आता जी ताकद लागलेली आहे, महायुतीच्या माध्यमातून जवळजवळ हे 4 आमदार विलास तरे म्हणा, स्नेहाताई दुबे म्हणा, राजन नाईक म्हणा किंवा गावित साहेब म्हणा, हे सगळे मातबल असे उमेदवार तुमच्या महायुतीने दिलेले आहेत. आणि सगळ्यात अखंड भारत देशामध्ये जे प्रशासकीय राजवट लागली वसई विरार शहर महानगरपालिका आहे आणि ह्या नगरपालिकेकडे गेली 35 वर्षाचा इतिहास जो आहे तो बहुजन विकास आघाडीचा आहे आणि त्या वलय आहे. ज्यावेळी खासदार बहुजन विकास आघाडीचे निवडून नाही आलेत, आमदार निवडून नाही आले, पक्ष टिकवण्यासाठी जर बहुजन विकास आघाडीसाठी हे स्थानिक स्वराज्य जी संस्था आहे म्हणजे महानगरपालिका आहे ही टिकवून ठेवण्यासाठी काही करू शकतात असं आपण सांगितले आहे.
साम दाम दंड भेद बोला ना, साम दाम दंडभेद जर
ते साम दाम दंड म्हणजे ते असे बोलले आहेत की पहिल्या जी काही वेळ होती त्या वेळेवरती आम्हाला उतरावं लागेल. काय सांगाल त्या संदर्भात?
ती त्यांची बघा, हितेंद्र ठाकूर हे फार आपल्याला म्हणजे वडील समान आहेत किंवा ना मी त्यांच्या बाबतीत बोलणं हे मलाही शोभत नाही. परंतु काय असं असतं, ज्याचा त्याचा जो ज्याचा प्रश्न असतो ते जर त्या पद्धतीत उतरणार असतील तर ती पद्धत आता लोकांची ती मानसिकता राहिली नाही. ही पद्धत होती ती ही मागची 20 वर्षापूर्वीची होती. त्यावेळेस त्या पद्धतीच्या यंत्रणा नव्हत्या, त्याच्यामुळे त्या पद्धत सगळ्यात चालून जात होता, दादागिरीची म्हणा किंवा सामदाम दंडभेदाची म्हणा. आता लोक आहे बघा, आता ती परिस्थिती राहिलेली नाही, त्याच्यामुळे त्यांना काय अवलंबायचं आहे ते अवलंबू शकतात. आम्हाला मात्र आम्ही विकासाच्या मार्गाने जाणार. लोकांना इथे लोकांना काय अवगत आहे, लोकांना काय पाहिजे ते घेऊन आम्ही चाललेलो आहे. आम्ही कुठेही दादागिरी वगैरे घेऊन नाही चाललेलो. आम्ही सन्माननीय जिल्हा प्रमुख श्री निलेशभाई तेंडुलकर यांच्या दरवेळेस माझ्याकडे ज्यांचा रोजचा कॉर्डिनेट असतो, रोजचा एक फोन असतो निलेशभाईंचा की बाबा आता काय चाललं आहे, आता कुठे आहे, हा काय कामकाज आहे, असा रोजचा आढावा असतो. आणि त्या आढाव्याच्या जोरावरती प्रताप सर, सन्माननीय श्री मंत्री मोदीजी प्रतापजी सरनाईक साहेब आहेत, यांनी जी मदत केलेली आहे, यांचा जो पाठबळ आहे ह्याच्या जोरावरती आता कामं चांगल्या पद्धतीने आम्ही महानगरपालिकेत करतो. तुम्ही मागच्या आमची ज्या मुलाखती घेतात त्याच्यामध्ये बघितलेत की सर्वसामान्यांना असणारे मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती आम्ही तंतोतंत काम करतो, पत्रव्यवहार करतो, त्याचा पाठपुरावा करतो आणि ती लोक सगळी कामं मार्गी लागलेली आहेत. ही कामं जी मार्गी लागलेली आहेत म्हणूनच आम्ही आमचे उमेदवार देखील वाढलेले आहेत, लोकांमध्ये जनजागृती वाढलेली आहे, लोकांमध्ये शिवसेनेची क्रेज वाढलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही पहिले जसं सांगितलं, जी लढत अटीतटीची होणार ते अटीतटीचीच होणार. ते ह्या कारणांमुळे बाकीच्यांना कोणाला कशा प्रकारे करायचे ते ज्यांचं त्यांचं ते ठरवणार.
साहेब, भाजप बोलते गेली 35 वर्षात काहीच काम झालं नाही, काय सांगाल?
35 वर्षात जर कामं झाली नाहीत हा भाजपाचा मुद्दा अतिशय बरोबर आहे. ज्या ज्या पद्धतीने झाली असतील ना, परंतु त्यावेळेस 35 वर्षापूर्वी शहराची लोकसंख्या किती होती, त्या लोकसंख्येच्या आधारावरती केली. आता जर जी हे करायचं आहे, जो विकास करायचा आहे ते लोकसंख्येच्या आधारावरतीच करायला पाहिजे होता. तिथे कुठंतरी महानगरपालिकेतले जे सत्ताधारी आहेत ते कमी पडलेले आहेत, ते कमी पडलेले आहेत, त्याच्यामुळेच तर लोकांचा रोष उडवून घ्यायला लागला ना, म्हणून तर खासदारकी गेली, आमदारकी गेली, त्याचं कारण तेच आहे.
सर, तुमचा जो प्रभाग येतो 17, ह्यामध्ये अनेक जे नागरी सुविधाची जी कामं आहेत ते तुम्ही गेले अनेक दिवस प्रभाग समिती डमध्ये दंडोका ठोकताय. प्रभारी सहाय्यक आयुक्त जे आहेत ते कामं तुम्हाला वाटतायत का बरोबर करतायत असं?
नाही बाबा, आता तुम्ही तो प्रभाग समिती डचा विषय काढला आहे. प्रभाग समिती डला जितेंद्र नाईक हा एक फार अतिशय चांगले सहाय्यक आयुक्त आहेत. मी तर म्हणतो की असे सहाय्यक आयुक्त आहेत ना, प्रत्येक प्रभाग समितीला दिलेत ना तर जो विकास आहे तो फार झटकेपट होऊन जाईल. आता राहिला प्रश्न आता बाकीच्या ज्या रोडच्या बाबतीत, ते रोड वगैरे का नाही होत ह्याच्या बाबतीत आम्ही पाठपुरावा चालू आहे. आता जर आम्ही थोडं एक 2 दिवसापूर्वी प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्तांना भेटलो, त्यावेळेस मग चर्चा केली, त्या चर्चेतून जाणवलं की बाबा आता त्यांना आम्ही सुद्धा अल्टिमेट दिलेलं आहे की बाबा येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये जर नाही झाला तर मग आम्ही आमच्या पद्धतीने प्रभाग समितीवरती येऊ. मग ते येण्याची पद्धत कुठली असेल ती मात्र मी तुम्हाला पुढे मी नक्की आवश्यक सांगणार.
साहेब, येणारं जे मतदान आहे हे विकत घेतलं जाणार आहे का असं वाटतं तुम्हाला?
जरी विकत घेतलं तरी माणूस तो समोरचा, आणि मी तर म्हणतो उलटं जे पैसे येतील ते प्रत्येकाने घ्या, जो पैसे वाटत असेल त्याचे पैसे एकाचेही सोडू नका, मत मात्र प्रामाणिकपणाने जो काम करत असेल ना त्याला द्या. मग ते आमच्या पक्षाची कामं करणारे असतील, BJPचे असतील किंवा सिटीवाले असतील, कोणी जो माणूस प्रामाणिकपणाने काम करत असेल, जो जनतेच्यासाठी झगडत असेल ना त्यांना मग वोटिंग करा. पैसे जो वाटणार आहेत ते बघा, ते जे पैसे वाटणार याचा अर्थ ते कुठेतरी कामामध्ये बॅकफुटला आहेत म्हणूनच ते पैसे वाटणार ना. पैसे कशासाठी वाटणार, मत कशासाठी विकत घेणार? कारण त्यांनी कामच नाहीत केली, त्याच्यामुळे त्यांना खात्री आहे की बाबा आपण कामच नाही केली, लोकांनापर्यंत आपण पोचलोच नाहीत, मग त्याच्यामुळे ते आपल्याला मत घेण्याची, विकत घेण्याची त्यांच्यावरती परिस्थिती ओढवलेली आहे.
वेळ येणार आहे.
आमच्यावरती नाही, आम्हाला आम्ही खुल्या मैदानामध्ये उतरतोय ना.
साहेब, तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे, तुम्ही शहर सचिव आहेत आणि बरेचसे वार्ड, म्हणजे तुम्ही आता जेवढ्या वार्डची नावं घेतलीत, जेवढे प्रभाग बोललेत, काय तयारी आहे तुमची की लोकांना कसं मार्गदर्शन करताय, प्रत्येक उमेदवाराची भेटीगाठी कशा होत आहेत तुमच्या?
तुम्ही हा आता प्रश्न विचारलात म्हणून तुम्हाला सांगतो, नाहीतर ही सगळी माहिती मी व्यवस्थित म्हणजे आजपर्यंत कोणाला सांगितलीही नव्हती. ह्याचं कारण काय आहे की जोपर्यंत मी तयारी होत नव्हती माझी स्वतःची, जिल्हा प्रमुखांनी सुद्धा मला जो वरती ज्यावेळेस अहवाल विचारला त्यावेळेस परिस्थिती विचारली, त्यावेळेस मी त्यांच्याकडे वेळ मागून घेतलेली की मला एवढ्या आड्या ह्या वॉर्डमधून मला थोडा आढावा घेऊ द्या, थोडं कामं करू द्या, मग मी तुम्हाला ती माहिती देतो. तुम्हाला सांगतो, आता ह्या 9 प्रभागमध्ये समितीमध्ये
प्रभाग 9 प्रभागांना.
9 प्रभागांमध्ये जाताना जे आमचे उमेदवार आहेत ते अतिशय चोखपणाने, अतिशय साफसुथरेपणाने, पाण्यासारखे पारदर्शकपणाने जाणार आणि अतिशय हिमतीने जाणार. मगाशी तुम्ही ते सांगितलं की बाबा कोणाची दडपशाही हे ते काहीही नाही, कोणी मत विकत घेऊ नाही तर काही, कुठलाही जबाबदारी किंवा कुठलंही संकट आलं किंवा समोरचा विरोधी भागवाला कुठल्याही थराला जाऊन काम केलं तरी आम्ही जी कामं केलेली आहेत ह्या कामं घेऊनच लोकांच्या समोर जाणार. आता ती तयारी आमची तुम्ही इकडे वेस्टला बघितलात रुचिता नाईक, ज्यावेळेस आम्ही शिंदे गटांमध्ये ज्यावेळेसपासून आलो म्हणजे आज या 2-2.5 वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चाललेला पक्ष हा अतिशय जोमाने चाललेला आहे. कारण इथे फक्त तुम्हाला कामच भेटणार, लोकांशी संपर्कच भेटणार. म्हणजे उगाच कुठे ना तरी आश्वासन द्यायचं आणि ते आश्वासन पाळायचं नाही असं कधीच नाही. आणि मी मुळात कार्यकर्त्यांना जे पदाधिकारी आहेत त्यांना सगळ्यांना आमच्या ह्याच सूचना आहेत की शब्द असा द्या की जो तुम्हाला पेलवेल असा, तो तुम्हाला पूर्ण करता येईल असा. आणि एखादी गोष्ट तुमच्याकडून नाही झाली तर मात्र आम्हाला कळवा, आम्ही घेऊ ना त्याची दखल. आणि अशी बरीचशी प्रकरणं झालेली आहे की बाबा खालच्या लेवलला ज्यावेळेस वरिष्ठांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दखल नाही घेतली, मग त्यावेळेस मला स्वतःहून फोन मी केलेला अधिकाऱ्यांना, मग अधिकाऱ्यांनी त्यावेळेस दखल घेतलेली आहे. म्हणजे याचा अर्थ ती कामं चांगल्या पद्धतीने झालेली आहेत. इकडे वेस्टला तुमच्या रुचिता नाईक अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. त्यांनी जे काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर त्या स्वतः तर जिंकून येणारच, पण त्यांच्याबरोबर असणारे जे 3 उमेदवार आहेत ते त्यांच्या लीड रोलमुळे ते 3 सीट निघून जाणार. पलीकडे 17 नंबरला मी स्वतः आहे, आम्ही जे काम केलेलं आहे त्याच्यामुळे त्या आमच्या सीट ते 3 माझ्यासोबत त्या 3 सीट निघून जाणार. म्हणजे प्रत्येक वॉर्डकडून निघाय आपली तयारी बऱ्यापैकी झालेली आहे.
साहेब, शिवसेना एक वज्रमूठ होती आणि त्याचे 2 भाग झालेले आहेत. त्यावेळी लोकांना सामोरे जाताना कठीण परिस्थिती वाटते का?
अजिबात नाही. शिंदे साहेब हीच एक वज्रमूठ आहे, अतिशय जबरदस्त वज्रमूठ आहे, हा माझा अनुभव आहे.
काय सांगाल की शिंदे साहेबांनी जर वसई विरारमध्ये येऊन काही सभा घेतलेत तर काय फरक पडेल?
प्रश्नच नाही, महापौर आमचाच बसणार, लिहून घ्यायचं.
नाही, महापौर तुम्ही बोलताय महायुतीचा महापौर बसेल, समोरचे जे आजची जी अटीतटीची लढत बोलताय तुम्ही, तर महापौर तर तुमचा बसेल किंवा भाजपचा बसेल, पण जास्तीत युतीचा महापौर बसेल, युतीचा महापौर बसेल असं आहे.
हा, ते म्हणजे युतीचंच बसणार, युतीचा महापौर बसणार, युतीचा महापौर.
नक्की सांगता तुम्ही युतीचा महापौर बसेल?
हा, शुअरली. अहो मला सांगा, जर खासदार आमचे बसले, आमदार आमचे बसले, तर महापौर पदासाठी आता काय लांब राहिलेलं आहे? आणि घोडा मैदान जवळ आहे ना.
सर, घोडा मैदान जवळ आहे. काय सांगाल की तुमच्याकडची समोर आता महानगरपालिकेने आतापर्यंत नाही कामं केली, अशी कामं तुमच्यासमोर आहेत आणि तुम्ही लोकांची कामं करून देणार आहेत?
मगाशीच सांगितलं, जी कामं करून देणार आहेत त्याच्यातले फार मूलभूत गोष्टी आहेत लोकांना. हे बघा, जे शहरी भागात राहणाऱ्या लोकांना त्यांच्या गरजा काय असतात की व्यवस्थित पाणी पुरवठा असला पाहिजे, वीज उपलब्ध असली पाहिजे. आज लाईट सकाळी 11 वाजता जाते, ती संध्याकाळी 4 वाजता येते. हां, ही काय पद्धत झाली का मला सांगा? हे अशा पद्धतीचा शहराचा विकास होतो का?
पण सर, प्रशासन आहे ना 5 वर्ष, इथे महानगरपालिका नाही आहे, बहुजन विकास आघाडीचे आमदार नाही आहेत, आमदार तर तुमचेच आहेत.
आमदार जरी आमचे असले तरी ठेकेदार मात्र जुन्याच कंपनीचे आहेत ना.
मग त्यावरती तुम्ही काही एक वर्षामध्ये पावबंद लावलेत नाहीत?
चालू आहे ना, तीच तर धुसफूस चालू आहे, तीच तर तुतू मयमय चालू आहे.
जर तुमच्याकडे प्रशासन आहे, तुमच्याकडे राज्यामध्ये तुमचं सरकार आहे आणि वसई विरार शहर महानगरपालिकेचे जर ठेकेदार जुने असतील तर त्यांना काळ्या यादीत टाकायला तुम्हाला काय वेळ लागेल का?
वेळ लागतोय म्हणूनच तर ही परिस्थिती उद्भवली आहे.
पक्क असं वाटतंय का?
हा, शुअरली,
तुमचं प्रशासन आलं काय करणार? काय त्यांनाच ठेवणार काय? लोकांचा जो पैसा जो करच्या माध्यमातून येतो आहे, एक एक टेंडर 2-2 3-3 वेळा काढून लोकांचा पैसा काय धुळवड करणार आहेत का त्याची?
अजिबात नाही. आणि असं असेल तर ते माझ्यासारख्याला तरी ती अशी सत्ता नकोच आहे. लोकांचे पैसे जे आहेत ते त्यांच्याच मार्गी लागले पाहिजे, ही आपली प्रमुख भूमिका असेल. आणि मी त्याच तत्वातून जातो आणि त्याच तत्वांसाठी आपल्याला निवडून जायचं आहे. नाहीतर मग त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय राहणार? आणि लोकांनी विश्वास कुणावरती ठेवायचा मग? आणि मग कशासाठी मग या निवडणुका वगैरे काय?
नक्कीच
ते चांगला लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठीच तर निवडणुका आहेत ना.
नक्कीच साहेब, तुमच्या मुलाखती तर इलेक्शन होईपर्यंत भरपूर होणारच आहेत, पण सुज्ञ मतदानांना एक तुम्ही शिवसेनेचे नेते आहेत, उमेदवार आहे म्हणू नको, की खरोखरच जो प्रामाणिकपणाने मतदार जो मतदान करणार आहे त्याला काय संदेश द्याल?
प्रामाणिकपणाने जो मतदार आहे ज्याला खरोखर वाटतं की आपण ह्या सगळ्या, बघा आता सांगायला गेलं तर मी बऱ्याचशा गोष्टी वसई विरार महानगरपालिकेमधल्या कारभाराविषयी किंवा शहराविषयी, इथल्या गल्ली बोळाविषयी, कुठल्या गल्लीमध्ये काय आहे काय नाही, हे अवैध धंदे बरेचसे सगळं चाललेले आहेत, हे सगळं बदल तर पाहिजे ना. कसं असतं, येणारी पिढी एका बाजूला पंतप्रधान सांगतात की आपला देश बदला, देश बदलण्यासाठी आपली स्वतःची मानसिकता बदलली पाहिजे वलम साहेब. ज्यावेळेस आपली स्वतःची मानसिकता बदलेल त्याच वेळेस तो आपला परिसर बदलणार, परिसर बदलल्यावरती अख्खं शहर बदलणार, शहर बदलल्यावरती राज्य बदलणार, राज्य बदलल्यावरती देश बदलणार. याच्यासाठी सुज्ञ मतदाराला मला हेच सांगायचं आहे की तुम्ही स्वतः स्वतः बदला, स्वतः बदला, चांगला बदल घडवा. चांगल्या तुमच्या बदल घडवण्यामुळे एक चांगला देश विकसित होईल.
तुमच्या पक्षाच्या जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना महानगरपालिकेमध्ये कशा पद्धतीने मार्गदर्शन करण्यासाठी तुमचं नियोजन आहे? मेळे घेतले जातील, तुमच्या संपर्कात होतील, भेटीगाठी होतील, त्यासाठी तुम्ही उमेदवारांना काय आवाहन कराल?
सन्माननीय जिल्हाप्रमुख श्री निलेशभाई तेंडुलकर, जिल्हा सचिव श्री अतुल पाटील, ही संपूर्ण टीम किंवा ते सन्माननीय सगळे नेते अतिशय बारकाईने, तुम्हाला सांगतो अतिशय बारकाईने, कारण ज्या पद्धतीने मला जे फोन असतात, जो प्रत्येक दिवशी जो विचारपूस असते, जो रिपोर्ट दिला जातो, त्या अनुषंगाने वरचे लोक आमचे फार सिरियसली आहेत, अतिशय गांभीर्याने आहेत. त्या गांभीर्यानेच ते सगळी वस्तुस्थिती हाताळणार.
नक्की.
हा प्रश्नच नाही, प्रश्न.
आणि तुम्ही काय आवाहन कराल की तुम्ही उमेदवार म्हणून मतदारांच्या समोर जाणार आहेत, लोकांच्या काही समस्या आहेत, येणाऱ्या पावसामध्ये उद्भवणाऱ्या समस्या आहेत आणि आम्ही डोळ्याने अनेक तुमच्या मुलाखती प्रभात समाचारला लावले आहेत, त्यामुळे तुम्ही धडधडीने काम करताय आणि येणारी ही निवडणूक मला असं वाटतं आहे की माझ्या आयुष्यामध्ये वसई विरार शहर महानगरपालिकेची होणारी ही निवडणूक ना भूतो ना भविष्य एक संघर्षमय अशी ही निवडणूक होणार आहे. त्यात जो जिंकणार आहे तो सिकंदर होणार आहे आणि अनेक वर्ष तो राज्य या वसई विरारवरती करू शकतो. तर काय सांगाल की बहुजन विकास आघाडीची ही खरी टप तुमची बहुजन विकास आघाडीबरोबर असेल आणि गेले अनेक वर्ष बहुजन विकास आघाडीचे 2-2 3-3 टर्म नगरसेवक सभापती ह्यांच्याबरोबर असेल, यातून प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोवायचं हे तुमचं राजकारण आहे आणि हे राजकारण कशा पद्धतीने चाललं पाहिजे? शेवटचा प्रश्न तुम्हाला आहे आणि तुम्हालाच मतदान करण्यासाठी किंवा बहुजन विकास आघाडीला हरवण्यासाठी तुमची काय रणनीती असेल आणि तुम्ही मतदारांना आणि तुमच्या उमेदवारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मगाशी सुज्ञ मतदारांना आपण सांगितलेलंच आहे की तुम्ही स्वतः बदला, एक चांगला बदल घडवा. चांगल्या बदलामुळे तुम्हाला चांगला नगरसेवक मिळेल, चांगल्या नगरसेवकामुळे चांगलं उद्या शहर तयार होईल, शहर तयार झाल्यानंतर राज्य तयार होईल, राज्य तयार झाल्यानंतर आपण देश चांगला तयार होईल. आता राहिला प्रश्न की याच्याबद्दल
तुम्हाला निवडून देण्यासाठी काय?
मला निवडून देण्यासाठी काय, जे गोष्टी आपण लोकांना आमच्या 17 नंबरमध्ये करत आलो आपण, ते लोकांनी सगळं आत्मसात केलेलं आहे. मला लोकांना सांगायची गरजच नाही लागणारच नाही मुळात की मला निवडून द्या म्हणून. लोकांचं फक्त आत्तापासूनच तिकडे गलबलाट सुरू झालं आहे. संजय मोरे आहेत, संजय मोरे आहेत, अरे वा चांगले उमेदवार मिळाले हे ते. आणि तुम्हाला सांगतो, मला प्रशासकीय कामासाठी राष्ट्रपती पुरस्कार आहे, त्याच्यामुळे प्रशासकीय कामकाजात मी कुठे कमी पडेन असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच नाही.
लोकांना पण खात्री आहे की बाबा संजय मोरेसारखाच माणूस पाहिजे. आणि मला सांगा, तुम्हाला ह्याच्यापेक्षा आणखीन किती सक्षम माणूस पाहिजे? आमच्या पक्षांना सुद्धा अशाच पद्धतीने जी माणसं पाहिजेत ना. आणि प्रशासकीय यंत्रणेवरती आपण मागच्या तुम्हाला माहिती आहे की कशा पद्धतीने काम करतो आपण, कशा पद्धतीने अंकुश ठेवलेला आहे, कशा पद्धतीने अधिकाऱ्यांना हाताळतो.
अंकुश ठेवलाय तुम्ही.
त्याच्यामुळे माझ्या वॉर्डमध्ये मला सांगण्याची आवश्यकताच लागणार नाही की बाबा मला मतदान करा, लोकच भरभरून देत आहेत आत्तापासूनच. उलटं मला ते तिकीट मिळाली की नाही, झालं की नाही फायनल, ह्या सगळ्या गोष्टी तिथे चर्चेलाच अवलंबून आहेत. माझ्या उमेदवारीमुळे तिथे अतिशय दोन मातब्बर नेत्यांनी तो वॉर्ड सोडलेला आहे.
चांगली गोष्ट आहे. लक्षात ठेवा, आज आपल्याबरोबर शहर सचिव संजय मोरे होते आणि त्यांनी सांगितलं वार्ड क्रमांक 17मध्ये मातब्बर असे जे दावेदार उमेदवार होते त्यांनी आपले वार्ड सोडलेले आहेत आणि प्रशासकीय जे माझ्याकडे अनुभव आहे आणि प्रशासनावरती अंकुश ठेवायचं काम कशा पद्धतीने करायचं ही माझी जबाबदारी आहे. त्याचबरोबर माझ्याबरोबर पक्षाने दिलेले उमेदवार जास्तीत जास्त नालासोपारामध्ये कशा पद्धतीने निवडून आणायची ही माझी जबाबदारी आहे आणि पक्ष त्याला मला सपोर्ट करणार आहे. मुलाखती तर बघतच राहणार आहोत, कारण अजून मातबर जे नगरसेवकसाठी इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती आम्ही रेग्युलर चालू केलेल्या आहोत. पाहायला विसरू नका. प्रभात समाचार लाईव्ह उद्या आणखी एक अटीतटीची मुलाखत होणार आहे. त्या मुलाखतीची संध्याकाळी उद्या 8 वाजेपर्यंत वाट बघत बसा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.